ब्राह्मणांमधली दोन नावं घेतो. एक पहिलं नाव आहे पंडिता रमाबाई, ब्राह्मण. तिनं शोध केला, तिला ज्ञान हवं होतं. तिनं सगळे धर्मग्रंथ, ब्राह्मणांचे धर्मग्रंथ सगळे शोधून पाहिले. ती पंडिता आहे, तिला सरकारनं पंडिता आहे उपाधी पदवी दिलेली आहे. ज्ञानी आहे, अत्यंत ज्ञानी आहे, अनेक भाषांवर तिचं प्रभुत्व आहे. तिला ग्रंथामध्ये, हिंदू धर्मामध्ये काय मिळालं की स्त्रीला मोक्ष नाही, तिनं नवऱ्याची सेवा करायची आणि मग तिला पुरुष जन्म प्राप्त होईल, किती काळानं माहीत नाही, आणि मग तिला मोक्षाचा दरवाजा मिळेल. स्त्री होणं हा माझा दोष आहे का? की ज्या स्त्रीचा नवरा मरतो, मग ती तरुण असेल तर त्यावेळेला तरुणपणातच लग्न व्हायची. त्या मुलीनं नवऱ्याचं तोंड पण बघितलेलं नसायचं, पण बालपणी लग्न झालेलं आहे. नवरा मेला का तिला उचलून जाळली अख्खी जिवंत. हजारो स्त्रिया, हजारो स्त्रिया, लाखो स्त्रिया जिवंतपणे जाळल्या, खून केले, खून केले धर्माच्या नावाखाली. तो धर्म होता का? नाही, पाप होतं, अज्ञान होतं, अधर्म होता. हे काय, हा कोणता धर्म? ती शोधायला लागली, तिला ज्ञान मिळालं. याच पुस्तकात तिला ज्ञान मिळालं. तिनं धर्म बदलला नाही, तिला कोणी आमिष दिलं नाही, तिला कोणी बळजबरी केली नाही, ती शोधायला लागली. अरे बाळांनो, तुम्ही शोधता म्हणून तुम्हाला सापडलं ना, ते तिला सापडलं 100 वर्षापूर्वी. त्यावेळेला अत्यंत कर्मठ लोक होते. खूप छळ झाला तिचा, आपला छळ काहीच नाही, तिला भयानक छळ सोसला, निंदा, कारण ब्राह्मणातली ती होती. ब्राह्मणाने बहिष्कार टाकला तिच्यावरती, खूप छळ केला तिचा, पण ती डगमगली नाही. मला सत्य शोधून काढायचं आहे, मला ज्ञान हवं आहे. आणि तिला या पुस्तकामध्ये ज्ञान मिळालं आणि हे खरंच असंच आहे का म्हणून ती 18 वर्ष, 18 वर्ष इस्रायलमध्ये गेली आणि या मूळ ग्रंथाच्या प्रती तिनं शोधून काढल्या, जुनी हस्तलिखित, आणि मग त्याच्यावरून डायरेक्ट तिनं ह्या पुस्तकाचं अनुवाद केला, ट्रान्सलेशन, आणि ते आज आपल्या हातामध्ये आहे. ही स्त्री माझी प्रेरणास्थान आहे. ती ब्राह्मण आहे पण माझी प्रेरणास्थान आहे. आज जर मला भेटली तर मी तिचे पाय धुवेन अक्षरशः, तिथे मला भेटेल. हालेलुया. आपण सर्वजण पाहू.
आमेन.
आमेन.